औषधाची वेळ झालेली आहे. तर हा आहे
पहिल्यांदा घेऊन आलो होतो तेव्हा आठवते मला, केवढा रडला होता.
होते की सुश्रुत व्हिडिओमध्ये का दिसत नाही. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या युट्यूब चॅनलवरती. तर आज परत एकदा नव्या जोमानी मी व्हिडिओज बनवायला स्टार्ट करणार आहे. आज म्हणजे सुट्टीचाच दिवस आहे, वीकेंड आहे आणि आता नवीन आठवडा स्टार्ट होणार सोमवारपासून आणि तुम्ही हा जो video आहे तो सोमवारी बघणार आहात. तर आता ह्याच्या पुढे मी बिलकुल video मिस करणार नाही, म्हणजे असा माझा प्रयत्न असणार 100%. पण मध्यंतरी काय झालं होतं आणि कशामुळे आपले व्हिडिओज येत नव्हते वगैरे या सगळ्या गोष्टी मी शेअर तर करेनच तुमच्याबरोबर. Most of the people knows की का व्हिडिओज येत नव्हते, पण तरीसुद्धा मी बोलते त्याच्याबद्दल. किचनमध्ये आले, थोडंसं किचन आवरायचं होतं, सगळ्या वस्तू जागच्या जागी ठेवायच्या होत्या आणि सकाळी आमचा ब्रेकफास्ट वगैरे ऑलरेडी झालेला आहे. माझं अजून बिलकुल आवरलेलं नाहीये, तर आता मी आवरेन वगैरे. मस्त आज हेअर ऑइल चंपी केलेली आहे मी बऱ्याच दिवसांनी आणि हेअर वॉश घेणार आहे. तर पहिले म्हणलं किचन आवरून घ्यावं, स्वतःच आवरावं आणि मग त्याच्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात करावी. तर चला, ऑलमोस्ट सगळ्या गोष्टी झाल्यात, आवरते आणि मग तुमच्याशी बोलते. आता झालेली आहे माझी औषधं घेण्याची टायमिंग. तर सगळ्या ज्या गोळ्या आहेत त्या घेते. आणि मध्यंतरी मला बरं नव्हतं, मी बरेच म्हणजे काय I think 2 आठवड्यापासून मध्ये आधी व्हिडिओ मी पोस्ट करतच होते आणि हे करतच होते, इन्फॉर्म करतच होते की तब्येत ठीक नाही आहे वगैरे. आता काय झालेलं आणि कसं झालेलं या सगळ्या गोष्टी मी थोडं अवॉइड करते शेअर करायला, पण औषधाची वेळ झालेली आहे. तर हा आहे माझा pump. I think most of the people might know की काय आहे. हे पहिले शेक करायचं आणि तर आता गेले बरेच दिवसांपासून काही काही गोष्टी चालू आहेत आणि काही गोळ्या पण आहेत आणि काही हे पंप वगैरे पण आहे. सो मला त्याच त्याच गोष्टी आता रिपीट नाही करायच्या, ते आजारी बरं नाही, हे नाही ते नाही, तर म्हणून मग सगळ्या गोष्टी मी शेअर नाही करत आहे. पण गोळ्या चला, आजचं काम झालेलं आहे गोळ्या घेण्याचं सकाळचं, संध्याकाळी परत आहेत आणि अजून काही दिवसांसाठीच आहेत गोळ्या आणि मग त्यानंतर एकदम व्यवस्थित होऊन जाणार सगळ्या गोष्टी. तर भरपूर सारी कामं आहेत घरातली आणि ॲक्च्युली खूप जणांनी मला एक प्रश्न सुद्धा विचारला होता की सुश्रुत कुठे आहे, सुश्रुत सध्या दिसत नाहीये व्लॉगमध्ये वगैरे. तर त्या पण सगळ्या गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करायच्या होत्या, बऱ्याचशा आधी शेअर करायच्या होत्या, पण काय झालं की मध्ये मध्ये व्लॉग मला पोस्ट करणं होत नव्हतं, सो त्यामुळं राहून गेलं होतं ते सांगायचं. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्या सगळ्यांबरोबर त्या सगळ्या गोष्टी शेअर करेन. मला ना इथे तुम्हाला दिसत असतील कपडे वगैरे ठेवलेले आहेत जिन्यावरती. आमचं जे वॉशिंग मशीन आहे ते आहे गराजमध्ये, तर सगळे जे कपडे आहेत ते आम्हाला कायम वरतून आणावे लागतात खाली वॉश करण्याचे आणि मग ते गराजमध्ये वॉश करायला लागतात. तर जिन्यावरती मी ऑलरेडी आणून ठेवलेले आहेत सगळे कपडे, आता जाऊन पटकन वॉशरमध्ये लावून घेते. वीकेंड म्हटलं की ही सगळी कामं येतातच आणि माझा प्लीज चेहरा इग्नोर करा, कारण की बिलकुल मी आवरलेला नाही आणि गेले काही दिवसांपासून काही माझं लक्ष सुद्धा नाही आहे. तर येस, मला माहिती आहे खूप जण समजून घेणार. आवाज सुद्धा थोडासा डिफरंट येत असेल, पण गेल्या 2-3 आठवड्यांपासून आज खूप चांगलं वाटतंय, फ्रेश वाटतंय, आवाज पण बराचसा नॉर्मल वाटतोय. तर येस, चला मी आता ते कपडे वगैरे वॉश करून घेते, सगळे हे वॉश करून घेते म्हणजे मशीनला टाकते, स्वतःच आवरते आणि तुमच्याशी बोलते. माझं आवरून झालेलं आहे आणि आवरायला आज उशीर झाला कारण की आम्ही उठलोच थोडंसं उशिरा होतो. पण आपल्या बागेमधली छानशी अशी झुकिनी मी 2-4 दिवसांपूर्वी काढली होती, तर म्हटलं की आज ती यूज करून घेऊया. सो नेहमीच मी ना कुठले पण पराठे म्हणा, काहीही करायचं असलं, धपाटे, पराठे, थालीपीठं, सध्या सगळ्यामध्ये जी कुठली भाजी गार्डनमध्ये असेल ती यूज करायचा माझा प्रयत्न चालू आहे. तर ही होती फ्रीजमध्ये 4 दिवसांपासून, तर म्हटलं आता यूज करून टाकते. पराठे म्हणू शकतो, पराठे नाही ॲक्च्युली मी काय करणार आहे, सगळी पिठं एकत्र करणार आहे आणि त्याचं घावणसारखं आपण बनवतो ना चिला टाईप, तर तसं मी डायरेक्ट बनवणार आहे. तर नेहमीप्रमाणे जुकीनी खिसून घ्यायची, पाणी काढून घ्यायचं आणि त्याच्यानंतर ते आपण ज्याच्यात पाहिजे त्याच्यामध्ये ॲड करायचं. आणि खूप जास्त हेल्दी भाजी आहे, विटामिन्स मिळतात आणि त्याचबरोबर खूप जास्त fibres which are very important for us. तर हे बघा किती छान आहे, बिया तर बिलकुलच नाही आहेत आज, मस्तच.
हो.
आता डायरेक्ट पण खिसू शकतो, जेवढ्या बिया आहेत ना तर तेवढ्या स्कूप आउट करून घ्यायच्या, चमच्याने जरा सोपं जातं स्कूप आउट करायला आणि वाया पण कमी जातात. सो असं काढू शकता तुम्ही. आणि अजून एक गोष्ट म्हणजे खूप जणांनी कमेंट काय केली होती की तुला जर का जमत नसेल तर तू जास्त व्हिडिओज पोस्ट करू नको, 5 दिवस पोस्ट करू नको, कारण की प्रत्येक वेळेस कॉन्टेंट काय द्यायचा हे पण खूप प्रश्न पडत असेल, एवढा कॉन्टेंट कुठून येणार, मोनोटोनच होणार, भरपूर काय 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 बोलत असतात कमेंट बॉक्समध्ये. पण मला सगळ्यांना हेच सांगायचंय की जेव्हा तुम्ही डेली व्लॉगिंग करत असता, तुम्ही तुमची डेली लाईफ जी काय आहे ती शेअर करत असता किंवा म्हणूया लाईफस्टाईल व्लॉगिंग, तर त्याच्यामध्ये कधीच कंटेंटची कमतरता होत नाही. ॲज we all से की एव्हरी डे is different, तर तसंच आहे, रोजच्या रोज काही ना काही वेगळ्या गोष्टी होतच असतात ज्या की मी तुमच्याबरोबर शेअर करू शकते. सो मला कॉन्टेंटचा असा काहीच प्रॉब्लेम नाही आहे, अनलेस अँड अनटिल माझी हेल्थ व्यवस्थित आहे, I will post every single day. But जर का हेल्थच साथ देत नसेल, जर असं बरं वाटत नसेल, तब्येत ठीक नसेल, तर कधी कधी अशा छोट्या मोठ्या सुट्ट्या होतात. आणि तेच मला सगळ्यांना सांगायचं होतं, जेव्हा केव्हा मला पॉसिबल होणार, मला आठवड्यातले 5 दिवस तर मी पोस्ट करणारच, 2 दिवस मात्र मी पोस्ट करत नाही. त्याचं कारण हे आहे की मला स्वतःला सुट्टी घ्यायची आहे, रिलॅक्स करायचं आहे आणि चेतनना पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सॅटर्डे संडे सुट्टी असते ऑफिसला, 5 डेज अ वीक त्यांचं ऑफिस आहे. सो तेच मी फॉलो करते आणि त्यांना जेव्हा सुट्टी असते तेव्हा मी सुट्टी घेण्याचा प्रयत्न करते, बस that's all. बाकी काही त्याच्या मागचं असं कारण नाही आहे. तर चला आता हे करून घेते, मग बोलते. तर सगळी पिठं एकत्र केलेली आहेत, म्हणजे बेसिकली पिठं एकत्र केलेली ही रेडीमेड भाजणीच आहे आणि थोडंसं बेसन ॲड केलेलं आहे, बाकी कांदा ॲड केला आहे, मिरची ॲड केलेली आहे, थोडं गाजर आणि आपल्या बागेतली झुकिनी आणि हे काय बरं आपलं एक लसणाची पाकळी. तर एवढ्या सगळ्या गोष्टी चॉपरमध्ये चॉप करून घेतल्यात आणि त्या पिठामध्ये सगळे ॲड केल्यात. बाकी सुके मसाले जे कुठले तुम्हाला आवडतात तर ते तुम्ही ॲड करू शकता. मी काय जनरलच धणे जिरे पावडर, त्यानंतर लाल तिखट, हळद, थोडासा गरम मसाला हवा असेल तर तो पण घालू शकता, मीठ जे की मी अजून घालायचं राहिलं आहे, बरं झालं लक्षात आलं. तर सगळं ॲड करून घ्यायचं, मस्त कालवायचं पाणी त्याच्यामध्ये जेवढं लागतं, ॲक्च्युली हे पाणी मी यूज करू शकते, जेवढं पाणी लागतंय तेवढं पाणी त्याच्यामध्ये ॲड करायचं. एकदम छान असं चिला टाईप बेसनचं आपण कसं बॅटर बनवतो तसं बॅटर बनवून घ्यायचं आणि गरमागरम तव्यावरती चिले सोडायचे आणि छान निघतात, एकदम मस्त लागतात. त्याच्यावरती तुम्ही बटरसुद्धा लावू शकता, बटर लावलं तर आणखीन छान वाटतात. आणि जर का डाएट वगैरे करत असाल तर बटर स्किप करू शकता. लहान मुलांना देण्यासाठी मस्त तुपावरती भाजू शकता. टेस्टला पण एकदम बेस्ट लागतं आणि healthy, you don't have to think, कारण की सगळ्या प्रकारची पिठं आहे त्याच्यामध्ये आणि प्लस व्हेजिटेबल्स.
मगाशी लंच वगैरे झालं आणि आता वाजलेले आहे 4 संध्याकाळचे आणि आम्ही चाललो आहोत शौर्यचा हेअरकट करण्यासाठी. तर बरेच दिवस झाले शौर्यचा हेअरकट करायचा होता. अपॉइंटमेंट घ्यावी लागते इथे, कारण की लहान मुलांचं हेअर सलॉन डिफरंट आहे. तर मी भरपूर वेळा त्याच्या बाबतीत व्हिडिओसुद्धा केलेला आहे. म्हणलं आता सगळ्या चेतननी मला लिटरली आता 5 मिनिटापूर्वी उठवलं की उठ, आपल्याला जायचं आहे, अपॉइंटमेंट आहे म्हणून. ते विचारत होते तू येतेस का, आमचा आम्ही जाऊन येऊ वगैरे, आराम करणार असेल तर घरी आराम कर. पण म्हणलं ठीक आहे येते, आता संध्याकाळ पण झाली आहे, तर जाऊन येऊ तिकडे, मग चहा वगैरे पिऊ घरी आल्यानंतर, वेळेत जावं लागेल तिथे. तर हे लोक ऑलरेडी गराजमध्येच आहेत, आवरून झालंय त्यांचं. तर मी पण आता शूज वगैरे घालते आणि आम्ही निघतो. शौर्याचा तुम्हाला बिफोर आणि आफ्टर लुक पण शेअर करते. तर आम्ही आता जस्ट येऊन पोहोचलोय आणि हे शौर्याचा आहे बिफोर. शौर्य असा दिसतोय, केस भरपूर सारे वाढलेत. हो ना शौर्य? काय रे, झोप आली का शौर्य?
Yeah, a little bit.
Little bit झोप आली. चला let's go. <laughs> केवढे शांत बसले.
त्याला पहिल्यांदा घेऊन आलो होतो तेव्हा आठवते मला, केवढा रडला होता. आपण त्याला मांडीत घेऊन केला होता. आता निवांत बसलाय.
त्यावेळेस पहिले आपण स्टार्ट केलं कारपासनं, मग इकडे चेअर मध्ये, आता गप्प चुप्प बसला.
हो. सगळं करून घेतोय आता.
<laughs> आता त्याला बिलकुल भीती नाहीये.
या.
आणि ह्यांना सवय पण असते ना, तर ते फास्ट बघ ना केवढं करतात.
फास्ट, हो, खूप फास्ट करतात ते.
सियानाचं काय चालू आहे ते? कुठलं तरी बाळ खूप रडतंय केस कापण्यासाठी. आणि सियाना हा इथे हे काय काय क्लिप्स वगैरे ठेवले, तर ते चेक करतीये. शौर्याचा आता हेअरकट झालाय. शौर्याला मिळालेला आहे बलून आणि लॉलीपॉप आणि आता शौर्याचा हेअरकट असा झालाय. <laughs> ओ काय झालं?
Wait, Mama, Mama, wait. Who's are for these?
ते मम्मासाठी आणि डॅडीसाठी.
I'm gonna give one for Mama and
Okay,
here's one for you.
thank you.
And here's one for you.
Thank you Shaurya.
Let's go home now.
Yay!
मगाशीच आम्ही घरी आलो आणि कसलं तरी रस्त्याचं काम चालू आहे बहुतेक तरी, तर इकडून खूप आवाज येत असेल तुम्हाला. पण घरी आलो, चहा वगैरे प्यायला मस्त आणि आता डिनरची तयारी. तर डिनरमध्ये सिम्पलच बनवणार आहे, व्हाईट राईस आणि आज नॉनव्हेज बनवणार आहे. तर चेतनच बनवणार आहेत, आज सुट्टी आहे. सो ते म्हणे की मी काहीतरी वेगळी रेसिपी बनवतो. सो सिम्पल काहीतरी ग्रेव्हीची डिश बनवू आम्ही आणि मग त्यानंतर त्याच्याबरोबर व्हाईट राईस. तर असा आजचा आमचा डिनर असणार आहे. ऑफिशियली आता समर संपलेला आहे, फॉल चालू झालेला आहे आणि आता लवकर सनसेट व्हायला लागलेला आहे आणि सगळे आता बॅकयार्ड मधले लाईट लागतात हळूहळू.
तर आता थंड होणार आणि लवकर सनसेट होणार, तर असं वेदर आता चालू होणार आहे. बाहेर थंडी पण वाजायला लागली आणि तो आवाज पण येत होता कन्स्ट्रक्शनचा, तर म्हटलं आतच यावं. तर ॲक्च्युली मी सकाळीच बोलले होते की सुश्रुत व्हिडिओमध्ये का दिसत नाही, हा प्रश्न खूप जणांनी विचारला होता. तर ते सांगणार होते मी, पण दिवसभराच्या कामांमध्ये काय मी विसरूनच गेले आणि शेअर करायचं राहूनच गेलं. तर म्हटलं आता लक्षात आलं तर पटकीने पहिले शेअर करते. तर सुश्रुत गेलेला आहे न्यू जर्सीला आणि त्याला जाऊन बरेच दिवस झालेले आहेत, म्हणजे 3 आठवडे झालेले आहेत, 2 ते 3 आठवडे. आणि आता लवकरच तो परत सुद्धा येईल, तर येत्या काही व्हिडिओमध्ये तुम्ही परत त्याला बघालच. तर काही दिवसांसाठी तो गेला होता माझ्या छोट्या बहिणीच्या घरी, म्हणजे सानिका, ती राहते न्यू जर्सीमध्ये, तर तिच्याकडे गेला होता काही दिवसांकरता. पण खूप जण त्याला मिस करत होते, विचारत होते सारखं कुठे आहे तो, कुठे आहे तो. तर येईलच आता तो लवकर परत. आणि ॲक्च्युली सियाना शौर्य सुद्धा खूप जास्त त्याला मिस करतायत, कारण की आता कसं झालंय की आमची फॅमिली चौघांची नाही 5 जणांची झालेली आहे. सुश्रुत पण गेले खूप दिवसांपासून आमच्या इथे राहतोय. खूप जण तोही प्रश्न विचारतात की तुझा भाऊ तुझ्याच इथे राहतो का, तर हो, सध्या तो माझ्याच घरी राहतो. आणि सियाना आणि शौर्याला मामाची खूप जास्त आता सवय झालेली आहे. सो सगळ्यात जास्त हॅपी सियाना शौर्य होणार आहेत ज्या दिवशी सुश्रुत येईल तेव्हा परत. त्यांचं एक छान असं वेगळं बॉन्डिंग तयार झालेलं आहे. सो ते येणाऱ्या व्हिडिओजमध्ये तुम्ही बघालच. पण आज मी खूप जास्त हॅपी आहे की आजचा सकाळपासूनचा video मी तुमच्या सगळ्यांसाठी फिल्म केलेला आहे आणि आता ॲज सून ॲज पॉसिबल मी तो एडिट करणार आणि तुमच्या सगळ्यांसाठी पोस्ट करणार आहे. तर हा video जर तुम्हाला बघायला आवडला असेल किंवा व्हिडिओमधलं काही जरी आवडलं असेल तर व्हिडिओला नक्की जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.